शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाच्या उमेदवाराला महाविकास आघाडीने किंवा महायुतीने उमेदवारी द्यावी, अन्यथा बौद्ध समाज लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा पत्रकार परिषदेमध्ये बौद्ध समाजाच्या वतीने देण्यात आला. शिर्डी लोकसभा मतदारसंघांमध्ये आतापर्यंत बौद्ध समाजाच्या उमेदवाराला कुठल्याही पक्षांनी लोकसभेची उमेदवारी दिली नाही आणि शिर्डी लोकसभा आरक्षणाची ही शेवटची पंचवार्षिक निवडणूक किमान आता तरी संख्येने सर्वात जास्त असलेल्या बौद्ध समाजाला संधी मिळावी ही समाजाची भावना आहे. अन्यथा त्याचा परिणाम शिर्डीसह नगर दक्षिण लोकसभेवर सुद्धा होणार असून मतदानावर बौद्ध समाज दोन्ही मतदारसंघात बहिष्कार घालण्याचा निर्णय घेणार असल्याचे देखील समाजाच्या वतीने यावेळी सांगण्यात आले. यावेळी कवाडे गटाचे सुमेध गायकवाड, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे Suresh Bansode, Republican Party of इंडियाचे रोहित आव्हाड, काँग्रेसचे सुनील क्षेत्रे, RPI Athawale गटाचे किरण दाभाडे, भीमशक्ती संजय जगताप, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे योगेश थोरात, रिपब्लिकन सेना मेहर कांबळे, अविनाश भोसले, विवेक भिंगारदिवे, पोपट जाधव, समीर भिंगारदिवे, नितीन कसबेकर आदी उपस्थित होते.
परिषदेच्या माध्यमातून आमचं हे सांगणं आहे की जे आमचे राखीव मतदारसंघ शिर्डी असो किंवा महाराष्ट्रातले जे 5 मतदारसंघ आहेत तिथं जर बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी नाही दिली तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आपल्या माध्यमातून सांगतोय की सर्वच जे 5 राखीव मतदारसंघ आहेत तेथील कार्यकर्त्यांनी मागणी करण्यात यावी की बौद्ध समाजाला उमेदवारी द्यावी, नाही दिली तर आम्ही पूर्ण निवडणुकीवर बहिष्कार टाकू.
समाजाच्या वतीने, बौद्ध समाजाच्या वतीने, रिपब्लिकन चळवळीतील सर्व गटातटांच्या वतीने सुरेश भाऊ बनसोडे असतील, सुनीलराव क्षेत्रे असतील, किरण दाभाडे असतील, रोहित आव्हाड असतील, संजय जगताप असतील, पोपटराव जाधव वगैरे, नितीन कसबेकर या सर्व नेत्यांच्या आम्ही मदतीने आज एक प्रेस घेतली. आमची भावना अशी की शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा गेल्या 15 वर्षापासून राखीव मतदारसंघ आहे आणि त्या राखीव मतदारसंघामध्ये एकदाच फक्त रामदास आठवलेंना बौद्ध उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी दिली व त्यांनाही त्या ठिकाणी पाडण्यात आलं. आमची अशी मागणी आहे की त्या ठिकाणी बौद्ध उमेदवार देऊन मग त्या ठिकाणी उत्कर्ष रोपवते असतील किंवा अन्य कुणी उमेदवार असतील त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देऊन एक बौद्ध समाजाचं निर्णायक मतदान आहे. त्या ठिकाणी 1.5 लाख ते 1.75, 2 लाखापर्यंत त्या ठिकाणी मतदान आहे की या महाविकास आघाडीला किंवा महायुतीला यांना असं वाटतं की फक्त बौद्ध समाजाचे नेते चालतात, बौद्ध समाजाचे कार्यकर्ते चालतात, बौद्ध समाजाचा निळा झेंडा चालतो आणि या ज्या बाबासाहेबांनी संविधानिक धर्माचा, या बौद्ध धर्माचा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा धर्म दिला या धर्माच्या आधाराचा माणूस त्या या दोन्ही यांना चालत नाही. ही एक खंत आमच्या आंबेडकरी चळवळीच्या आणि बौद्ध समाजाच्या मनामध्ये. म्हणून आमची अशी विनंती आहे की जर तुम्ही शिर्डीमध्ये बौद्ध समाजाचा उमेदवार दिला नाही तर दक्षिणेमध्ये तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशारा आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने देतो. मग महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आमचा बौद्ध समाजाचा उमेदवार जर नसेल तर आम्ही कोणाचंही या ठिकाणी काम करणार नाही. एक तर आम्ही नोटाचं बटन दाबू किंवा निवडणुकीवर बहिष्कार टाकू किंवा एखादा बौद्ध समाजातील उमेदवार त्या ठिकाणी उभा करून बौद्ध समाजाचा उमेदवार चालू, असा आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने सर्वांसमोर आपल्याला सांगण्यात येतो.